Preview, preview.
Rambagh ग्राउंडवर जे शासकीय इमारतीचं बांधकाम सुरू आहे त्याला इथल्या स्थानिक लोकांचा आणि इथल्या खास करून खेळाडूंचा विरोध आहे. या खेळाडूंनी सेव्ह the Rambagh ground नावाची एक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथे आलो आणि या ग्राउंडचं जे इथं ग्राउंड खोदलेलं आहे, या शहरामध्ये मोठं प्रदूषण आहे. अनेक ग्राउंडवर आमच्या शासनाची प्रशासनाची वाईट नजर गेली आणि त्या ग्राउंड संपवले. आता या शहरात ग्राउंड नाही आहे. प्रॅक्टिस करणाऱ्या मुलांसाठी ग्राउंड नाही, नोकरीसाठी, आर्मीसाठी, पोलीससाठी, खेळणाऱ्यांसाठी, योगासन करणाऱ्यांसाठी. त्यामुळे हे एक निसर्गरम्य ग्राउंड आहे, विदर्भात असं ग्राउंड नाही. या ग्राउंडकडे वक्रदृष्टी टाकू नका. हात जोडतो, पाया पडतो आमच्या लोकप्रतिनिधीच्या, नेत्यांच्या. तुम्हीच तुमच्या स्तरावर हे काम बंद ठेवा, संघर्ष करण्याची वेळ येऊ देऊ नका. पण जर संघर्ष करण्याची वेळ आली तर कोणत्याही परिस्थितीत इथं आम्ही काम होऊ देणार नाही, हा आमचा स्पष्ट इशारा आहे. एक वेळ तर तुमचं नेतेपद धोक्यात येईल, पण हे ग्राउंड धोक्यात येणार नाही. म्हणून हातपाय जोडून आमची विनंती आहे, तुम्ही कृपया या ग्राउंडचं काम थांबवा, ही इमारत दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करा, स्थलांतरित करा. हीच आमची जनतेची, इथल्या युवकांची, स्थानिक लोकांची मागणी आहे.
राजेश मुरली अडोर, इस प्रभाग से, रामबाग एरिया से माजी नगर सेवक. यहाँ पर मैं खुद रोज यहाँ पर वॉकिंग करने के लिए आता हूँ. ये पूरे चंद्रपुर शहर में एक ऐसा ग्राउंड है जो नेचुरल हरियालियों के साथ में, हरे भरे झाड़ों के बीच में यहाँ पर वॉकिंग किया जाता है. मेरे साथ में कई युवा युवा युवती, लड़कियां अपनी पुलिस भर्ती, आर्मी की, सी आर पी एफ की, हर गवर्नमेंट की जॉब की प्रैक्टिस. चंद्रपुर शहर में एक ऐसा ग्राउंड है, यहाँ पर सुबह चार बजे से व्यायाम शुरू होता है, वॉकिंग शुरू होता है. हमारे सीनियर सिटीजन लोग यहाँ पर आके योगा करते हैं, महिलाएं आती है, सभी छोटे बच्चे से लेके, यानी पाँच साल के बच्चे से लेके तो सत्तर अस्सी साल के बच्चे तक यहाँ पर व्यायाम, वॉकिंग सब प्रैक्टिस होती है. और ये ग्राउंड पर बहुत बड़ी बिल्डिंग बनाई जा रही है. यहाँ मशीन खड़ी है, जे सी बी पोकलैंड. यहाँ पर तीन दिन से खुदाई चालू है. मैं खुद कल मेरे फेसबुक I D से पोस्ट किया कि सेव the ground. ये ग्राउंड एक ऐसा ग्राउंड है कि ये शहर के बीच में नेचुरल ग्राउंड है. ये ग्राउंड को गवर्नमेंट ने बचाने को होना. अगर आपको बिल्डिंग बनाना है तो आप गांव के कोई भी कोने में बना सकते हैं. गवर्नमेंट के पास बहुत सारी जगह है. तो मैं गवर्नमेंट से अपील और विनती करूंगा और जनता की अपील है, जनता हमारे पास आई बोलकर हम लोग यहाँ पर आज काम बंद किए. यहाँ पर आके ये आम पब्लिक को लेकर हम सब लोग आए. मैं फिर से गवर्नमेंट को विनती करता हूँ कि काम बंद करके सेव the ground Rambagh को करे. धन्यवाद.